नमस्कार, मी नीलम देवकर आणि आपण पाहत आहात ॲक्ट ट्वेंटी न्यूज. सुरुवातीला पाहूया आजच्या हेडलाईन्स. बिल्किस बानो प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत. भडकल गेटवर कार्यकर्त्यांचं आनंद प्रदर्शन. कोळी समाजानं आपल्या मागण्यांसाठी केला एल्गार. निवडणुकीत स्वतंत्र उमेदवार उभा करणार. रिक्षा चालकांचा चक्काजाम, विभागीय आयुक्तांना मोर्चाद्वारे दिले निवेदन. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं घाटीसमोरील दिव्यांगाचा स्टॉल वाचवला. आता सविस्तर बातम्या. बिल्किस बानो प्रकरणात गुजरात सरकारच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं रद्द ठरवण्याच्या समर्थनार्थ आज विविध संघटनांनी भडकल गेटवर आनंद व्यक्त करीत प्रदर्शन केलं. दोन हजार दोनच्या गुजरात दंगलीच्या वेळी बिल्किस बानो या एकवीस वर्षीय विवाहित गर्भवतीवर अकरा नराधमांनी बलात्कार केला होता व तिच्या लहान मुलीसह काही नातलगांची हत्याही केली होती. मुंबई उच्च न्यायालयानं या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती, पण गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाचं निमित्त साधून गुजरात सरकारनं या आरोपींच्या शिक्षेत सूट देत त्यांची सुटका केली. मात्र त्यानंतर अनेक संघटनांनी त्यावर आक्षेप घेतला होता व काही जण कोर्टातही गेले. सोमवारी सर्वोच्च न्यायालयानं या आरोपींच्या सजा माफीवर हरकत घेत गुजरात सरकारच्या निर्णयावर ताशेरे ओढले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचं सर्वत्र स्वागत केलं जात आहे.
आज आम्ही दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची प्रत हातात घेऊन बिल्किस बानोचे जे आरोपी आहे त्यांना सुप्रीम कोर्टाने जी शिक्षा ठोठावली पुन्हा की जी मोदी सरकारने त्यांना माफ केलं होतं आणि बलात्कारांना सोडून दिलं होतं, त्याचा एक पाठपुरावा म्हणून आम्ही बिल्किस बानोसाठी सतत रस्त्यावर उतरून आंदोलनं केली होती आणि त्या आंदोलनाला आज सुप्रीम कोर्टाने यश आलं आहे की सुप्रीम कोर्टाने जे पण बलात्कारी बीजेपी सरकारने सोडले होते त्यांना पुन्हा अटक करण्याची जी भूमिका घेऊन या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे हे सुप्रीम कोर्टाने दाखवून दिलं आहे. त्याचं आम्ही इथं स्वागत करण्यासाठी, आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आज दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीने इथे आम्ही आज सगळ्या महिला मंडळ जमा झालेले आहोत. आणि यानंतरही महिलांच्या संदर्भात जे काही अन्याय अत्याचार होत असतात त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात दामिनी महिला संघर्ष समिती हे खंबीरपणे उभी आहे आणि येणाऱ्या काळात देखील महिलांच्या कुठल्याही प्रश्नावर आणि कुठल्याही महिलांना न्याय द्यावा हीच भूमिका न्याय व्यवस्थेकडून अपेक्षित आहे.
त्यांना जे गुजरात सरकारने जामीन दिला होता तर ते हे कुठेतरी संविधान विरोधी होतं आणि संविधानानुसारच जर जेव्हा सुप्रीम कोर्टाने त्या आरोपींना पुन्हा अटक करण्याची आदेश दिले तर त्या गोष्टीसाठी आम्ही सुप्रीम कोर्टाचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि भारतीय संविधानाचे अ, गुणगान गाण्यासाठी ज्या भारतीय संविधानाने आपल्याला एवढं इज्जतीनं आणि एवढं अ, अधिकारानं जगण्याचे अधिकार आपल्याला भारतामध्ये दिलेत, अ, त्या सगळ्या गोष्टीचा सोहळा आणि आनंद साजरा करण्यासाठी आज आम्ही सगळेजण इथं जमा झालेलो आहोत. आणि सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिलेला आहे त्यासाठी मी सुप्रीम कोर्टाची खूप खूप आभारी आहे आणि इथून पुढेही नेहमी आम्हाला सुप्रीम कोर्टाकडनं अशीच अ, न्यायाची अ, भूमिका बघायला मिळेल हीच मी अपेक्षा करते. जय हिंद.
पहिले रेडी. आज बिल्किस बानोच्या प्रकरणामध्ये न्यायव्यवस्थेने जी भूमिका बजावली त्यावरून असं लक्षात येतं की भारतीय संविधानाचा आजही गौरव करणारी यंत्रणा या ठिकाणी आहे. भारतीय लोकशाहीला मानणारा वर्ग सुद्धा या ठिकाणी आहे, कारण भारतीय लोकशाहीमध्ये ज्या बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या अंतर्गत येणाऱ्या तीन बाबी असतात: संसदीय मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. संसदीय मंडळ आणि कार्यकारी मंडळ यांनी बिल्किस बानो या प्रकरणामध्ये अकरा नराधमांना अभय दिलं होतं, परंतु न्यायव्यवस्थेने यांना शिक्षा ठोठावली. या ठिकाणी आम्ही सुप्रीम कोर्टाचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा असं सिद्ध होत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशाच्या सर्वोच्च स्थानी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच या देशाला तारक आहे, असं या बिल्किस बानो प्रकरणामध्ये आम्ही या ठिकाणी सांगतो. त्यामुळे आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर सर्व पक्षीय समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून भारतीय लोकशाहीचा विजय केला, भारतीय संविधानाचा जयघोष करून बिल्किस बानोच्या सोबत आहोत असं आम्ही या ठिकाणी सांगतो.
आपलं नाव?
मी राहुल साळवे, क्रांती संघटना प्रमुख, औरंगाबाद.
आज भडकल गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ संविधानवादी मोर्चाच्या वतीनं सय्यदभाई यांचे संयोजक आहेत. पूर्ण शहरामधून सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते, माता भगिनी इथं जे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत करण्याकरिता आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. खरोखर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकरिता आजही देशाची जनता आतुरतेने वाट बघते. त्याचाच हा अर्थ आहे की सुप्रीम कोर्टावर सर्वांचा विश्वास आहे. ज्या मा महापुरुषांनी हे काम केलेलं आहे संविधानाचं, संविधान हे वाचवण्यासाठी हा सर्व देश एकवटला पाहिजे, त्याचंच हे उदाहरण आहे. बिल्किस बानूला जो ज्यांचं पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्यांना गुजरात सरकारने सोडून त्यांचे पाय दर्शन घेऊन ते पेढे वाटत होते. खरोखर गुजरात सरकारचा हा अपमान आहे आणि सुप्रीम कोर्टाचा विजय आहे, संविधानाचा विजय आहे. सर्व देशाच्या जनतेने या संविधानाचं रक्षण करता करता समोर येण्याची आजची गरज आहे. जे संविधानवादी धन्यवाद. आपलं नाव? डॉक्टर अरुण शिरसाट, काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष, काँग्रेसचा वरिष्ठ उपाध्यक्ष.
कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी पहिली राज्यस्तरीय नियोजन बैठक भारतरत्न अब्दुल कलाम संशोधन केंद्रामध्ये पार पडली. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रतिनिधींनी या बैठकीस हजेरी लावून जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी येणाऱ्या अडचणी व आपल्या समाजाला लोकसंख्येनुसार राजकारणात आरक्षण याबाबत लवकरच आवाज उठवणार असल्याचं यावेळेस ठराव घेण्यात आला. लोकसभा विधानसभेमध्ये समाजातर्फे जिथे जिथे समाजाचं सामान्य आहे तिथे उमेदवार देण्याचं ठरवण्यात आलं.
पहिली बैठक नियोजनासाठी आपण छत्रपती संभाजीनगरला घेतली. काय नियोजन आहे याचं?
नियोजन असं आहे की आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी ढोर, कोळी टोकरे यांना संविधानिक अधिकार असूनसुद्धा केवळ आदिवासी विकास विभागाच्या दडपणामुळे राज्य शासन आमच्या हिताचा कोणताही निर्णय घेत नाही आणि आमच्या समाज बांधवांना संविधानिक अधिकार मिळत नाही, त्यांचे हक्क मिळत नाही आणि त्या अनुषंगानं त्याचे लाभही मिळत नाही. त्यासाठी आता शेवटी अतिशय कंटाळून आम्ही हे राज्यव्यापी महाआंदोलन छेडत आहोत.
सर, जात प्रमाणपत्र पडताळणीचा एक खूप मोठा विषय तुमचा आहे. विद्यार्थी त्यापासून शिक्षणापासून त्यामुळे वंचित राहत आहे. काय विषय आहे, याकडे आपण कसं बघता, हा विषय कसा हाताळणार?
जात पडताळणी हा महाराष्ट्र शासनानं आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून मांडलेला एक डोंबाऱ्याचा खेळ आहे. खरं म्हणजे संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं जात पडताळणी कुठेही होत नाही आणि अनुसूचित जमातींच्या जात पडताळणी समित्या बेकायदेशीरपणे गठीत करून आदिवासी विकास विभागाकडनं आमच्या आदिवासी कोळी समाजाचं खच्चीकरण करणे हाच या आदिवासी विकास विभागाचा खेळ आहे आणि तो आता आम्हाला हाणून पाडावाच लागेल. त्यासाठी आम्ही माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठासमोर याचिकासुद्धा दाखल केलेल्या आहेत आणि या याचिकांमध्ये constitutional validity of these scrutiny committees constituted by tribal development department challenge केलेलं आहे आणि लवकरच त्याचा काहीतरी सकारात्मक निर्णय मिळेल ही आम्हाला खात्री आहे.
सर, असा एक आरोप होतो आदिवाशांमध्ये दुसऱ्या जातीवाल्यांनी घुशीखोरी करून नोकऱ्या बळकवलेल्या आहेत, याबाबत काय सांगाल?
हे चुकीचं आहे. हा प्रशासकीय विषय आहे आणि जर प्रशासनाकडे म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडे कलेक्टर आणि कमिशनर यांच्याकडे जर दिलं तर त्यावेळीच योग्य पद्धतीनं त्यांच्या पडताळण्या होतील आणि खऱ्या अर्थाने कुणीही बोगस माणूस त्याच्यामध्ये घुसणार नाही. पण होतं काय, आदिवासी विकास विभागाकडे यंत्रणाच नाही आहे आणि मुळात हा विषय सामान्य प्रशासनचा रिव्हेन्यू डिपार्टमेंटच्या माध्यमातून राबवण्याचा विषय असताना आणि त्यांची नेटवर्क तळागाळातून शेवटच्या म्हणजे गावातल्या खेड्यातल्या माणसापर्यंत त्यांचं नेटवर्क असताना, म्हणजे तलाठी असतात, सर्कल असतात, तहसीलदार असतात, तर त्यांच्या माध्यमातून जर पडताळणी झाली तर बोगस माणूस, एखाद्या वेगळ्या जातीचा माणूस सर्टिफिकेट घेऊ कसा शकेल? पण नेमकं काय होतं, आदिवासी विकास विभाग पडताळणी करतो, त्यांचं स्वतःचं नेटवर्क नाही आणि जी सब डिव्हिजनल अधिकारी किंवा प्रांत किंवा डेप्युटी कलेक्टर किंवा कलेक्टर यांनी दिलेलं सर्टिफिकेट फक्त हाणून पाडायचं आणि कोळी समाजाला लाथाडायचं, याच्याशिवाय यांच्याकडे दुसरा अजेंडा नाही.
सर, आता आपण जी भूमिका ठरवली, जी सर्वानुमते आता इथे ठरणार आहे, याबाबत आपण मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा करणार आहात का, त्यांची भेट घेणार आहात?
मुख्यमंत्र्यांना वाटलं तर करतील ना समाजाशी चर्चा, कारण ते मुख्यमंत्री जरी असले तरीसुद्धा ते या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, इथल्या समाजाचे मुख्यमंत्री आहेत. तर त्यांचं पहिलं कर्तव्य आहे की आपल्या राज्यामध्ये कोणता समाज नाराज आहे, कोणत्या समाजावर अन्याय होतोय हे बघण्याचं काम त्यांचं आहे. आम्ही आंदोलन करून आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य आहे आणि त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अधिकार कक्षेमध्ये आमच्या समाजाच्या कायदेशीर मागण्या काय आहेत ते समजून त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.
मागे जात पडताळणी कार्यालयासमोर आपल्या समाजातर्फे एक मोठं आंदोलन करण्यात आलं होतं. असं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे का भविष्यात?
हो, हे राज्यव्यापी महाआंदोलन सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांच्या समोर करण्यात येणार आहे. सर्व बांधव आता पेटलेले आहेत. भारत स्वातंत्र्य होऊन जवळजवळ पंच्याहत्तर वर्षे उलटली तरीसुद्धा आम्हाला आमच्या विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार या लोकांनी आम्हाला मिळवू दिलेला नाही. ही अतिशय प्रक्षोभक गोष्ट आहे आणि लोकशाहीला मारक आहे. तरीसुद्धा जर शासन त्याचा विचार करणार नसेल तर लोक त्यांच्या मतांचा अधिकार वापरून त्यांची जागा त्यांना दाखवूही शकतात, हे त्यांनी विचार करायला हवा.
धन्यवाद सर. आपलं नाव?
माझं नाव शरदचंद्र जाधव.
धन्यवाद सर. सर, आज आपण समाजाचा एक मोठा मेळावा छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतला आहे. काय भूमिका आहे यामागची, काय प्रॉब्लेम आहेत समाजासाठी, आपण वर्षानुवर्ष भांडतायत, काय विषय?
महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमातीला कोळी नोंदीनुसार अनुसूचित जमातीचे दाखले मिळाले पाहिजेत आणि त्याचनुसार त्या प्रमाणपत्रांची वैधता सुद्धा झाली पाहिजे. यासाठी आमचा आदिवासी कोळी समाज हा वर्षानुवर्षापासून शासन आणि प्रशासनाची लढत आहे. परंतु सरकार हे असो वा ते असो, या साऱ्यांनीच आमच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. निवडणुकीच्या तोंडावर फक्त आम्हाला आश्वासनं द्यायचीत आणि निवडून आलेत, विरोधात असतील, निवड सत्तेत असतील तर ह्या लोकांनी आम्हाला दूर लोटण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही आदिवासी कोळी समाज समन्वय समितीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या छत्रपती संभाजी पुण्यनगरीमध्ये राज्यव्यापी महाआंदोलनाचा हा एल्गार आम्ही या ठिकाणी पुकारत आहोत. आणि येत्या काळामध्ये आम्ही जर या शासनाने आणि प्रशासनाने आमच्या या विषयाची दखल घेतली नसेल, दखल घे घेणार नसतील तर आम्ही नक्कीच आमच्या समाजाच्या माध्यमातून खूप मोठा लढा उभारणार आहोत. पर्यायाने मी असंही यावेळेला सांगू इच्छितो की जे सरकारात जाणारे असतील त्यांना घरी बसवण्याची सुद्धा ताकद आमच्या या आदिवासी कोळी समाजामध्ये आहे.
सर, आपण आत्ता उल्लेख केलाय, सरकार तुमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करते, समाजाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करते, पण समाजातील नेतृत्व प्रत्येक पक्षामध्ये आहे, मग ते समाजासाठी काही करत नाही का? ते समाजाचे कामाचे नाही असा आपला थेट आरोप आहे का?
संविधानात तीनशे बेचाळीसव्या कलमानुसार अनुक्रम नंबर अठ्ठावीस, एकोणतीस, तीसवर आमचे टोकरे कोळी, महादेव कोळी आणि मल्हार कोळी असे या आमच्या या अनुसूचित जमाती नमूद आहेत. आम्ही वेळोवेळी सरकारातील लोकांना सुद्धा अशा प्रकारच्या विनंत्या केलेल्या आहेत आणि आमच्या समाजाच्या संघटना या महाराष्ट्रातील अनेक वेळा शासन प्रशासनाशी झगडा करत आहेत, तरी आमच्या समाजातील काही संघटनांच्या माध्यमातून किंवा आमचे प्रतिनिधी असतील त्यांचंही त्या ठिकाणी ऐकलं जात नाही, म्हणून आज आम्ही उपेक्षित आहोत.
सर, छत्रपती संभाजीनगरला आणि जळगावला मोठमोठाले आंदोलनं झाले, उपोषणं झाली, तरी समाजाच्या मागण्याकडे दुर्लक्ष होतंय, हे कशाचं द्योतक म्हणावं?
जळगावला आम्ही मागच्या महिन्यामध्ये सव्वीस दिवसाचा अन्नत्याग सत्याग्रह केला. त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व आमच्या सामाजिक संस्था आणि संघटना एकवटल्यात आणि नेमका त्याच त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रावरचा कोळी समाज आज जागृत झालेला दिसत आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही पुढचं मार्गक्रमण करणार आहोत की जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर न्याय कसा मिळेल यासाठीचा आमचा हा प्रयत्न असेल. साहेब,
सर, हा सम समाजाला एकवटण्याचा प्रयत्न आहे का दोन हजार चोवीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा चुनावी जुमला आहे, काय सांगाल?
येतकिंचित येतकिंचित असंही असू शकेल. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी साधारणतः अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये आदिवासी बहुल कोळी समाजाची खूप मोठी लोकसंख्या आहे आणि पंचवीस मतदारसंघ हे अनुसूचित जमातीसाठी राखीव असतात आणि त्यापैकी जर आम्हाला या शासनाने जर वेळीच आमची दखल घेतली नाही तर बहुधा त्या पंचवीस अनुसूचित जमाती राखीव मतदारसंघांमध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी आमचा कोळी समाज जास्तीच्या संख्येने असेल त्या मतदारसंघांमध्ये सुद्धा आमच्या कोळी समाजाचे प्रबळ आणि दावेदार उमेदवार असे उभे करणार आहोत.
आजच्या आपल्या बोलण्यातून आपण सरकारला खुले चॅलेंज देत आहात. वेळ प्रसंगी तुम्ही समाजाचे प्रस्थापितांच्या विरोधात समाजाचे उमेदवार टाकण्याची भाषा करत आहात का?
तसंही समजावं, जर येत किंचित पुढील महिन्यात आचारसंहिता लागू शकते, त्याआधी या शासनातील सत्ताधारी लोकांनी आमचा हा प्रश्न जर सोडवला नसेल, सोडवणार नसाल तर नक्कीच आमची ती पुढची भूमिका नक्कीच असेल की आम्ही त्यांच्या विरोधात उमेदवार देण्याचा प्रयत्न या दिवसापासूनच सुरू करणार आहोत.
सर, दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकीचे वर्ष आहे. लोकसभा विधानसभेला महाराष्ट्र सामोरे जाणार आहेत. आपण दोन हजार चोवीस जानेवारीच याच्यासाठीच निवडलायत का मग?
याच्या आधी आम्ही याच्या आधी जे जे पक्ष सत्तेत असतील, मी म्हणेल काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आता तदनंतर शिवसेना असेल, भाजप असेल, आता ही महायुती असेल, या सगळ्या पक्षांच्या सोबत आमचा समाज त्या त्या वेळेला राहिलेला आहे आणि त्यांनी ज्या ज्या वेळेला आम्हाला आश्वासनं दिलीत तरी ती पूर्ण झालेली नाहीत. मग आम्ही यांच्या मागे का राहायचं? म्हणून आम्ही आमचा एक छत्र, एक झेंडा, एक समाज म्हणून आम्ही आमचा एक उमेदवार या पुढच्या निवडणुकीमध्ये उभा करायचा आमचा प्रयत्न या संघटनेच्या माध्यमातून असेल.
म्हणजे राज्य सरकारने तुमच्या आजच्या मेळाव्याकडे इशारा मेळावा म्हणून बघावं असं आपणास वाटतंय?
त्यांनी नक्कीच बघावं. याआधी धुळे एकविरा देवीपासून आमच्या काही समाज बांधवांनी पदयात्रा काढली मंत्रालयापर्यंत. ती पदयात्रा ठाणे या ठिकाणी अडवण्यात आली की जेणेकरून ह्या समाजाला न्याय भेटला नाही पाहिजे. मग याचा अर्थ आम्ही असं समजतोय की या समाजावरती अन्यायच करीत आहेत, म्हणून आम्ही आजचा हा एल्गार या ठिकाणी पुकारत आहोत.
धन्यवाद सर. आपलं नाव?
मी जगन्नाथ टी बावीसकर, चोपडा महर्षी वाल्मिकी समाज मंडळाचा तालुका संपर्क प्रमुख आहे आणि अंमळनेर, चोपडा आणि जळगाव या ठिकाणी एकूण सदोतीस दिवसांचं मी अन्नत्याग सत्याग्रह करून माझ्या समाज बांधवांना शेकडो दाखले त्यावेळेला मिळवून दिलेले आहेत. परंतु तदनंतर त्या संबंधित अधिकाऱ्यांनी ते दाखले देणं बंद केलं. त्याच्यामुळे आम्हाला हा छत्रपती संभाजीनगर पुण्यनगरीमधला आज समाजाचा एल्गार या ठिकाणी उभा करावा लागत आहे.
धन्यवाद सर.
हिट अँड रन कायद्याच्या विरोधात रिक्षा चालकांचा चक्काजाम आंदोलन करीत आज बाबा पेट्रोल पंप विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला व त्यांना निवेदन देऊन आपल्या भावना प्रकट करण्यात आल्या. सकाळपासून रिक्षा चालकांचा चक्काजाम यामुळे मात्र प्रवाशांची तारांबळ, नागरिकांना स्मार्ट सिटी बसचा आधार घ्यावा लागला. रिक्षा चालकांच्या बंदमुळे सिटी बसची मात्र चांदी झाली. सिटी बसला तोबा गर्दी पाहायला मिळाली.
ड्रायव्हर जर पळून गेला तर त्याला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपयाचा दंड. आता दंड कशासाठी आहे? जे माणूस जखमी झाला किंवा मेला त्याच्या परिवारासाठी नाही आहे, या भिकाऱ्यांची तिजोरी भरासाठी आहे, या भिकाऱ्यांची तिजोरी भरासाठी आहे. म्हणजे म्हणजे मोदी आणि शहा सरकार म्हणजे मेलेल्या मडावरच्या टाळूवरचं लोणी खाणारं सरकार आहे. अशा सरकारचा ड्रायव्हर, पूर्ण ड्रायव्हर समाज निषेध करतोय. मोदी मोदी शाह, मोदी शाह, ड्रायव्हर समाज, ड्रायव्हर एकतो.
सात लाख दे रे बाबा. मोदी नाम के मोदी के नाम पर भीख दे दो बाबा. दे दो रे बाबा. मोदी के नाम दे दो बाबा. शाह के नाम दे दो बाबा. दे दो रे बाबा. शाह के नाम दे दो बाबा. दे दो रे बाबा. मोदी के नाम दे दो बाबा. दे दो बाबा. दे दो बाबा. दे रे भाईना, दे गे माई. दे गे भाईना, दे गे माई. सात लाख जमाना है माई.
कहाँ से जमाएंगे, कहाँ से जमाएंगे?
भीख मांगे लाएंगे, कमाई तो नहीं है.
किससे मांगेंगे, किससे मांगेंगे? भीख मांगेंगे, भीख मांगेंगे. सात लाख कहाँ से लेंगे?
आमदार को मांगे, खासदार को मांगे.
किससे मांगे, किससे मांगे?
आंदोलन मांगे, खासदार को मांगे.
किससे मांगे, किससे मांगे?
अंडे से मांगेंगे, पैंगले से मांग लीजिए.
कोई देता नहीं, कोई देता नहीं.
मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह.
मोदी शाह मुर्दाबाद.
ये काला कानून.
ड्राइवर बाबा, सात लाख दे रे बाबा. मोदी नाम के मोदी के नाम पर भीख दे दो बाबा. दे दो रे बाबा. मोदी के नाम दे दो बाबा. शाह के नाम दे दो बाबा. दे दो रे बाबा. शाह के नाम दे दो बाबा. दे दो रे बाबा. मोदी के नाम दे दो बाबा. दे दो बाबा. दे दो बाबा. दे रे भाईना, दे गे माई. दे गे भाईना, दे गे माई. सात लाख जमाना है माई.
कहाँ से जमाएंगे, कहाँ से जमाएंगे?
भीख मांगे लाएंगे, कमाई तो नहीं है.
किससे मांगेंगे, किससे मांगेंगे? भीख मांगेंगे, भीख मांगेंगे. सात लाख कहाँ से लेंगे?
आमदार को मांगे, खासदार को मांगे.
किससे मांगे, किससे मांगे?
आंदोलन मांगे, खासदार को मांगे.
किससे मांगे, किससे मांगे?
अंडे से मांगेंगे, पैंगले से मांग लीजिए.
कोई देता नहीं, कोई देता नहीं.
मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह, मोदी शाह.
ये काला कानून.
ड्रायव्हर.
सर्व वाहन चालकांचं एक मनापासून आभार की आपण या एकतेमध्ये विश्वास दाखवला आणि आपल्या शहरामध्ये इतिहास घडवला. सर्वप्रथम मी तुमचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
की आपण आज जो मोर्चा आपला निघालेला आहे बाबा पेट्रोल पंप येथून, हा मोर्चा सात तारखेपासून देश पातळीवर याचं नियोजन चालू आहे. काळ्या कायद्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे आणि या मोर्चाच्या विरोधामध्ये आपण रस्त्यावर उतरून जो केंद्र सरकारला त्यांची जागा दाखवायचा, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. हम तुम्हारे साथ हैं. केंद्र सरकार जागा हो, जागा हो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं घाटी रुग्णालयासमोरील अतिक्रमण हटवण्यासाठी आलेल्या मनपाच्या पथकाला परत पाठवलं. मोजक्याच लोकांचं अतिक्रमण न काढता सर्वांना हटवा अशी मनसेची मागणी होती. यावेळी दिव्यांग स्टॉल धारकाकडे असलेली कागदपत्रही मनसेने मनपाच्या अधिकाऱ्यांना दाखवली.
तर महानगरपालिकेने जी आज कारवाई सुरू केली ती इथल्या दुकानांवर आणि घरांवर कारवाई ते करतायत. आणि हे जे दुकानं आहेत तर ते तत्कालीन आयुक्त यांनी अंध आणि अपंग लोकांना दिलेले होते त्यांच्या उदरनिर्वाहासाठी. परंतु या आयुक्तांनी असा निर्णय घेतला की ह्या दुकानांमुळे कचरा होतोय, ट्रॅफिक जाम होती, म्हणून ह्या दुकानं आता पाडायच्या, असा निर्णय प्रशासनाने घेतला. मुळामध्ये प्रश्न असा होता, जर समजा ही कारवाई होते ती ती सर्वांवर व्हायला पाहिजे, परंतु ही कारवाई सर्वांवर न होता काही टिपिकल लोकांवर होती आणि काही टिपिकल लोकांना कारवाई होत नाही. ज्यावेळेस आम्ही कागदपत्र काढले त्यावेळेस असं लक्षात आलं की मागच्या दोन हजार तेवीस जुलैमध्ये ज्यांनी अर्ज केला त्यांना परवानगी मिळाली, परंतु त्या अगोदर मार्च महिन्यामध्ये ज्यांनी अर्ज केला दोन हजार तेवीसला त्या लोकांना परवानगी दिली नाही. आणि पुन्हा आम्ही ज्यावेळेस खोलामध्ये गेलो त्यावेळेस राजकीय लोकांनी प्रेशर आणून त्यांना परमिशन दिली.
शेवटी पुन्हा एकदाच्या हेडलाईन्स. बिल्किस बानो प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत. भडकल गेटवर कार्यकर्त्यांचं आनंद प्रदर्शन. कोळी समाजानं आपल्या मागण्यांसाठी केला एल्गार. निवडणुकीत स्वतंत्र उमेदवार उभा करणार. रिक्षा चालकांचा चक्काजाम, विभागीय आयुक्तांना मोर्चाद्वारे दिले निवेदन. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं घाटीसमोरील दिव्यांगाचा स्टॉल वाचवला. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.